नमस्कार, Mayleki Kitchen Recipe स्वागत आहे. मी आज मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी बनवणार आहे. गावाकडे जशी काळे वाटण घालून रस्सा भाजी बनवतात त्याप्रमाणे बनवणार आहे. तर त्यासाठी मोड आलेली मटकी घेतली आहे. मटकीला मोड आणण्यासाठी मटकी 8 तास पाण्यात भिजवून 8 तासानंतर त्यातले पाणी काढून टाकायचे आणि ती चाळणीत रात्रभर झाकून ठेवायची किंवा कपड्यात बांधून ठेवायची. भाजी बनवण्यासाठी पहिले आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर इथे त्यासाठी सुक्या खोबऱ्याचे काप, हिरवी मिरची, आलं, लसूण, कढीपत्ता आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतलाय. आता पहिल्यांदा कांद्याला असे काप देऊन घेतले म्हणजे कांदा लवकर भाजला जातो. तो गॅसवर थोडासा काळा होईपर्यंत भाजून घेते. तुमच्याकडे जर जाळी असेल तर जाळीवरती ठेवला तरीही चालेल. कांदा भाजतोय तोपर्यंत साईडला आपण मसाला तयार करून घेऊ. कढईत थोडेसे तेल टाकले, त्यात आलं, लसूण, हिरव्या मिरच्या थोडंसं परतून घ्यायचं. आता हे परतलं की त्यातच खोबऱ्याचे काप घालून थोडेसे परतवून घ्यायचे ते पण. आता त्यातच कढीपत्त्याची पाने आणि कोथिंबीरही किंवा कोथिंबीरीची देठं घेतली तरीही चालतील. आता मी इथे कोथिंबीरीची देठच टाकणार आहे. हे सर्व चांगले परतून घ्यायचे, सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. हे भाजले गेले, आता ते ताटात काढून घेऊ आणि थंड करून घेते. इकडे कांदाही पलटून देऊ आणि तोही चांगला भाजून घेऊ. असा काळसर कांदा झाला की काढून घ्यायचा आणि तोही थंड करून घेऊ. आता भाजलेले सर्व पदार्थ मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे. वाटताना थोडे पाणी ॲड करायचे म्हणजे वाटण चांगले बारीक वाटले जाते. आता इथे वाटण तयार आहे. आता भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर इथे कढईत तेल घेतले, त्यात वाटलेले वाटण घालून घ्यायचे आणि एखादा मिनिट परतून घ्यायचे. एखाद मिनिट परतल्यानंतर लगेच त्यात पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा घरी बनवलेला काळा मसाला. आता इथे तुम्ही तुमच्याकडे असणारा गरम मसाला वापरू शकता. हे सर्व तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. वस्तू अगोदरच भाजून घेतल्यामुळे मसाला पटकन परतला जातो. छान तेल सुटायला लागले.
त्यात आता मटकी घालून घेऊया. मटकी एक पाणी घालून धुवून घेतली आहे. मटकी कढईतच शिजवणार आहे. कुकरमध्ये एखादी शिट्टी जरी जास्त झाली तरी मटकी खूप जास्त शिजली जाते. मटकी शिजवायला खूप जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे कढईत शिजवणार आहे. मटकी एखाद मिनिट परतल्यावर त्यात पाणी घालून घेऊ. मिक्सरच्या भांड्याला वाटण लागलेले होते, त्यात पाणी घालून तेही वापरायचे आणि पाणी टाकताना नेहमी गरम टाकायचे. आता इथे पाणी टाकताना तुम्ही कमी अधिक करू शकता, कसा रस्सा पाहिजे, पातळ घट्ट त्याप्रमाणे. पाणी टाकताना थोडेसे पाणी जास्तच राहू द्यायचे, मटकी शिजण्यासाठी पाणी लागेल. आता चवीनुसार मीठ घालून घेतले आणि याला एक उकळी काढून घेऊ. आता भाजीला उकळी आली की मंद गॅसवर झाकण ठेवून 20 मिनिटांसाठी अशीच शिजत ठेवायची. मध्ये मध्ये 5-5 मिनिटांनी हलवून द्यायची. आता 20 मिनिटांनंतर बघूया मटकी शिजली आहे का. आता मटकीतले पाणी बऱ्यापैकी कमी झाले, रस्साही थोडा घट्ट झाला आहे. आता मटकी शिजली का ते बघू. मटकी बोटाने दाबून बघायची, अशी दाबली गेली की समजायची छान शिजली गेली. वरून कोथिंबीर घालून घेऊया. आमच्याकडे याला उसळ बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. मस्त अशी उसळ खाण्यासाठी तयार झाली आहे. तुम्ही ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत किंवा काहीच नसेल तर पावासोबतही खाऊ शकता. खूप छान लागते. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Mayleki Kitchen Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.